अमरावती जिल्ह्यामध्ये पहिला शासकीय रेती विक्री डेपो जळगाव मंगरूळ येथे ऑनलाईन पद्धतीने डेपोचे उद्घाटन करण्यात आले. आमदार प्रतापदादा अडसड यांच्या पुढाकाराने व शासकीय यंत्रणेच्या सहाय्याने रेती विक्री डेपोला सुरुवात झाली आहे. SDO Ravindra जोगी, खनिज अधिकारी इम्रान शेख, आमदार प्रतापदादा अडसड, तहसीलदार गोविंद वाकडे, जळगावचे सरपंच मनोज शिवणकर, मनोज डहाके यांनी हिरवी झेंडी दाखवून रेती डेपोला सुरुवात केली. या माध्यमातून घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती मोफत व सामान्य व्यक्तीला 600 रुपये ब्रास प्रमाणे रेती मिळणार आहे. बांधकाम करणाऱ्या, स्वतःचे घर बांधणार आहेत किंवा शासकीय काम असतील त्यांना 600 रुपये आहे. याप्रमाणे रेती उपलब्ध होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आमदार प्रतापदादा अडसड यांनी आभार मानले. सामान्य माणसाची कंबर मोडणारा रेतीचा हा विषय होता. 10 ते 15 हजार रुपयांपर्यंत जाणारी एक ब्रास रेती आता कमी पैशात गरजूंना उपलब्ध होईल व यामुळे रेतीचा काळाबाजार थांबेल. सामान्यांच्या खिशातून अधिकचे पैसे जात होते, ते मात्र थांबेल, असे प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार प्रतापदादा अडसड यांनी म्हटले.
आज धामणगाव रेल्वे तालुक्यामध्ये संपूर्ण विभागातील, अमरावती विभागातील म्हणजेच 5 जिल्ह्यांपैकी पहिला डेपो हा इथे सुरू होत आहे आणि या माध्यमातून सामान्यातल्या सामान्य व्यक्तीला म्हणजेच घरकुल लाभार्थी असतील त्यांना 5 ब्रासपर्यंत मोफत रेती आणि इतर जे बांधकाम करणारे आहेत, आप स्वतःचं घर बांधणार आहेत किंवा शासकीय कामं असतील त्यांना 600 रुपये प्रतिब्रासप्रमाणे इथून रेती उपलब्ध होणार आहे. 10 ते 15 हजार रुपये प्रतिब्रासपर्यंत गेलेल्या रेतीचे दर एवढ्या खाली आणणाऱ्या या महाराष्ट्र शासनाचं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा आणि महसूल मंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील यांचं मी मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. कारण सामान्य माणसाची कंबर मोडणारा हा विषय होता. 10 ते 15 हजार रुपये प्रतिब्रास कुठे आणि 5 ब्रास मोफत कुठं आणि 600 रुपये प्रतिब्रास इतरांसाठी. त्यामुळं अत्यंत चांगला हा उपक्रम इथे राबवण्यात येत आहे. यामुळं काळाबाजारही थांबेल आणि काही लोकांचे जे काही खिसे भरल्या जात होते आणि सामान्यांच्या खिशातून ते पैसे घेतले जात होते ते सुद्धा बंद होईल. मी या संदर्भात सामान्य सर्व जे काही नागरिक आहेत त्यांनासुद्धा विनंती करीन की या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. ज्यांना कल्पना नाही त्यांनासुद्धा कल्पना द्यावी आणि या माध्यमातून आपल्या घरकुलांचे लवकरात लवकर बांधकाम पूर्ण करावे, जेणेकरून ज्या काही शासकीय अडचणी असतील त्यासुद्धा दूर होतील. धन्यवाद.
या संदर्भात सामान्य सर्व जे काही नागरिक आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो की या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. ज्यांना कल्पना नाही त्यांना सुद्धा या रेती विक्री डेपोची कल्पना द्यावी, असे आमदार प्रतापदादा अडसड म्हणाले.
घरकुल लाभार्थ्यांनी लवकरात लवकर बांधकाम पूर्ण करावे असे आवाहन यावेळी आमदार प्रतापदादा अडसड यांनी केले. संचालक गजानन भेंडे रेती विक्री डेपोचे काम पाहणार आहेत. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
जिल्ह्यातील पहिल्या वाळू डेपोचे, जळगाव मंगरूळ येथील पहिल्या ह्या वाळू डेपोचे आपण अधिकृतरित्या उद्घाटनाचा सोहळा संपन्न झालेला आहे. या डेपोशी संलग्न असलेले जवळपास 5 ते 6 घाट आहेत धामणगाव तालुक्यातले. त्या घाटांमधून निघणारी वाळू 28,000 ब्रासपर्यंतची वाळू या डेपोमध्ये साठवणूक केली जाईल आणि ती वाळू शासनाने जे पोर्टल तयार केलेलं आहे महाखनिज पोर्टलमार्फत त्याची रीतसर नोंदणी करून घरकुलचे जे लाभार्थी आहेत त्यांना, सर्वसामान्य नागरिकांना, तसेच जे मोठे ठेकेदार वर्ग आहेत किंवा जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना 600 रुपये प्रति ब्रासप्रमाणे ती वाळू उपलब्ध करून दिल्या जाईल. त्याकरिता लोकांना आपली नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणी करून मग त्या नोंदणीनुसार त्यांनी जी रिसिप्ट जनरेट होईल ती रिसिप्ट जनरेट झालेली रिसिप्ट जी आहे ती या डेपोवर त्यांना घेऊन यायची आहे आणि त्या डेपोतून तुम्हाला ती वाळू ते भरून दिल्या जाईल. आणि त्याकरता फक्त जो वाहतुकीचा जो शुल्क आहे तो वाहतुकीचा शुल्क त्यांना वेगळ्या पद्धतीनं तिथे वेगळा लागणार आहे. बाकी जी वाळू आहे ती सगळ्यांना 600 रुपयाप्रमाणेच ती वाळू सगळ्यांसाठी उपलब्ध राहील. आणि घरकुलचे जे लाभार्थी आहेत त्यांना 5 ब्रासपर्यंतची जी वाळू आहे ती मोफत मिळेल. त्यांना ते 6 ब्राससुद्धा द्यावे लागणार नाही, 600 रुपये पर ब्राससुद्धा द्यावे लागणार नाही. बाकी इतर सर्वसामान्य लोकांना त्याला 600 रुपये प्रति ब्रासप्रमाणे ती वाळू उपलब्ध होईल.